Mumbai A P M C धान्य मार्केटमधील अनधिकृत बांधकाम प्रकरणात एन एम एम सी कडून apmc सचिवांना गाळे खाली करण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. स्ट्रक्चरल ऑडिट न करता apmc प्रशासनाने ब्याऐंशी कार्यालयाला दुरुस्तीची परवानगी दिल्याने ही नोटीस बजावण्यात आली आहे. दुरुस्तीच्या नावाखाली स्ट्रक्चरची तोडफोड केल्याने सदर इमारत कोसळण्याची शक्यता आहे. मुंबई apmc होलसेल धान्य मार्केटमधील डब्ल्यू विंगमध्ये दुरुस्तीच्या नावाखाली एकूण ब्याऐंशी गाळ्यांवर एकत्रीकरण करण्याकरिता तोडफोड करत असताना पॅसेज गाळ्याची भिंत कॉलम तोडफोड करून पॅसेजचा भाग लोखंडाचे स्ट्रक्चर टाकून बंद करण्यात आला. त्यामुळे खाली असलेल्या गाळ्यावर लिकेजला सुरुवात झाली, तसेच गाळ्यावर कधीपण स्लॅब कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
सर बघा, आता वरती वारंवार ब्रेकरचं काम चालू आहे. ब्रेकरचं काम चालू असल्यामुळे तुम्ही पाहू शकता पूर्ण तोडण्यात आलेलं आहे.
हे पूर्ण गाळे तोडले का पूर्ण? हां.
ब्रेकरचं काम चालू असल्यामुळे पूर्ण लिकेज आहे. आज आम्ही माल भिजू नये म्हणून ही ताडपत्री हे प्लास्टिकचा यूज करू शकतो आणि वरतून आमच्या डोक्यामध्ये कधीही घात होऊ शकतो, काहीही पडू शकतो, याची पूर्ण आम्हाला भीतीच्या दायऱ्यामध्ये आम्ही काम करत आहोत. प्रायव्हेट सेक्शन करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हां.
वरती ही जे आहे हे कुठल्याही अनाजसाठी किंवा कुठल्याही शेतकऱ्यासाठी चालू नाही. कुठली तरी प्रायव्हेट कंपनी येणार त्याच्यासाठी ब- चाललेली ही सगळी सगळी लालसाठी चालू आहे, बाकी काही नाही सर.
APMC news digital चॅनलने अठरा नोव्हेंबर रोजी या संदर्भात बातमी दाखवली होती, ज्याची दखल तुर्भे महापालिकेने घेतली आणि बांधकाम साहित्य जप्त करून सदर बांधकाम बंद करण्यात आले. तसेच या संदर्भात तुर्भे विभाग अधिकारी यांनी apmc सचिव व ब्याऐंशी ऑफिस मालकांना नोटीस देखील बजावली आहे. नोटीसमध्ये असे लिहिले आहे की सदर इमारत धोकादायक स्थितीत असून येथील गाळेधारकांना तत्काळ स्थलांतरित करावे, सदर इमारत सुस्थितीत करून इमारतीचा वापर करावा व तसे नाही केल्यास या ठिकाणी कोणतीही जीवित व वित्तहानी झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आपली राहील. त्यामुळे सचिव या सर्व व्यवसाय करणाऱ्या गाळेधारकांना नोटीस बजावणार असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, A P M C news.